नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघता विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे, इतरत्र ढगाळ वातावरण आहे. आपण पुढील 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. आज हवामानात बदल होत असून एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र पूर्व विदर्भाच्या दिशेने सरकत आहे. त्यामुळे आज 24 तारखेला बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यामध्ये उत्तरेला जोरदार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण कोकणात मध्यम सरी होण्याची शक्यता आहे. कोकणात म्हणजे खास करून मुंबई आणि परिसरात उद्याही जोरदार मुसळधार पाऊस असण्याची शक्यता आहे. विरळ स्वरूपामध्ये उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं वातावरण राहणार आहे. एकूणच महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये आपण 26 तारखेनंतर पावसाचा जोर कमी होईल असं सांगितलंय, परंतु बंगालच्या उपसागरातून पुन्हा नव्याने कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत असल्यामुळे ही उघडीप फार काळ राहील असं वाटत नाही. आपण कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलंय की दक्षिणेच्या राज्यांमध्ये उघडीप निर्माण झालेली आहे आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल, त्यामुळे एक छोटा पावसाळी खंड निर्माण होऊ शकतो. 27 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात देखील पावसाळी वातावरण कमजोर होणार आहे. तीच परिस्थिती 28 तारखेलाही असणारे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलका ते मध्यम पावसाचं वातावरण राहणार आहे. विदर्भात विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण आहेच, कोकणात देखील हलक्या सरी होतील. महाराष्ट्रात पुन्हा एकदा विरळ पावसाचं वातावरण 30 तारखेला सुरू होईल. म्हणजे 26 तारखेपासून तर जवळपास 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाची उघडीप आहे आणि ही पिकांसाठी अतिशय उपयुक्त राहील, कारण दीर्घकाळ ढगाळ वातावरण राहिल्यामुळे महाराष्ट्रातील पिकांवर विपरीत परिणाम झाला आहे. 26 ते 30च्या दरम्यानचा पावसाळी खंड निर्माण होण्याची शक्यता आहे, परंतु पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत असल्यामुळे हा खंड मोठ्या स्वरूपात राहणार नाही. स्कायमेटच्या अंदाजानुसार असलेला पावसाळी खंड हा केवळ पावसाचं प्रमाण कमी होणार आहे, हा कडकडीत उघडीपीचा खंड नाही. हलक्या स्वरूपात विरळ पाऊस या काळात होऊ शकतो. या मॉडेलने मात्र येत्या 10 दिवसामध्ये विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण दाखवलंय. मराठवाड्यातही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. कोकणातही जोरदार पाऊस होईल. मात्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये विदर्भात पावसास अनुकूल वातावरण आहे. मराठवाड्याच्याही पूर्व भागात अनुकूल वातावरण आहे. कोकण किनारपट्टीला देखील जोरदार सरी होत आहेत. एक कमी दाबाचा हलका प्रभाव अजूनही विदर्भ मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आहे. कोकणातही आजही जोरदार सरी होतील. उद्या देखील कोकणातील पावसाचा जोर कायम असेल. पूर्व विदर्भातही पावसाळी वातावरण 25 तारखेला राहील. महाराष्ट्रात मात्र पावसाळी वातावरण 26 पासून कमजोर होत आहे. विदर्भात आणि कोकणात पावसाळी सरी राहू शकतात. थोडा मराठवाड्यातही विरळ पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रातही विरळ पाऊस होऊ शकतो, परंतु पावसाचा जोर कमी होईल. एक कमी दाबाचं क्षेत्र साधारण महाराष्ट्राच्या उत्तरेकडून सरकत असल्यामुळे हा पावसाळी खंड किंवा उघडीप ही महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून राहील. त्यामुळे एकूणच पावसाचा जोर महाराष्ट्रात बहुतांश भागात कमी राहणार आहे. या दरम्यान कोकणातील पावसाचा जोरही कमी होईल. 30 तारखेला वातावरण बदलेल आणि पुन्हा एकदा थोडं पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. आपण 31 तारखेला बघतो पावसाची अनुकूल स्थिती निर्माण होते. विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी वातावरण तयार होते. उत्तरेकडून महाराष्ट्राच्या पावसाळी वातावरण तयार होणार आहे. पुन्हा एक मध्य भारतावर कमी दाब सरकणार आहे. त्यामुळे 31 तारखेपासून पुढे पुन्हा वातावरण बदलेल. मात्र पावसाची उघडीप ही सोलापूर, सांगली, लातूर, धाराशिव, बीड दक्षिण, अहिल्यानगर दक्षिण, नांदेड दक्षिण या भागात राहणार आहे. त्यामुळे एकूणच दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्र या भागात पावसाची उघडीप तयार होते. इतरत्रही मोठ्या प्रमाणात पावसाची उघडीप साधारण 26 तारखेपासून 30 तारखेच्या दरम्यान राहील असा अंदाज आहे. दरम्यानच्या काळात विरळ पाऊस महाराष्ट्रात पडेल. ऑगस्टमध्ये पावसाचा मोठा खंड राहील अशा प्रकारच्या ज्या बातम्या आहेत त्यांना आधार नाही. त्यामुळे ऑगस्टमध्येही महाराष्ट्रात कमी दाब येऊन पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात कोणतेही मॉडेल अद्याप दीर्घकालीन पावसाचा खंड दाखवत नाही.